नमस्कार, जय कांदे, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
गणेश गडरी आत या. प्रदीप पाटील हात वरती करा. गणेश गडरी हा नगर देवळ्याचा ज्योतिराम महाजन यांचा तो पट्टा.
हा ज्योतिराम महाजन सर आलेत का हो? आणि हा प्रदीप पाटील
सर्वात पैलवान आणि वस्ताद सुद्धा.
त्या दक्षिण बाजूला कुस्ती घोड्यावरती स्वार व तसा पैलवान स्वार झालेला आहे. तीन कुस्त्यात त्या बाजूला मात्र छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आहे, हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे आणि जनता जनार्दनाला दर्शन देण्यासाठी 2021चा उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर आणि उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड, काका पवार तालीम पुणे आतून परत जायचं आहे.
सलामीसाठी आज चला पैलवान महेंद्र गायकवाड उप महाराष्ट्र केसरी, उप महाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर आपण सलामीसाठी आत या.
आल्या आल्याची नोंद देऊन परत चला. आणि या समयाला ओंकार विविध उद्योग समूहाचे संस्थापक, कोल्हापूर जिल्हा मल्लविद्या महासंघाचे अध्यक्ष आनंदराव पाटील आपण आतून परत जायचं आहे. मान्य आनंदराव पाटील आतून परत चला.
कल्पेश पाटील हात वरती करा. दीपक देवकर हात वरती करा. दीपक देवकर आलाय का? कल्पेश आलेला. आदित्य साबळे तयार रहा. कल्पेश पाटील बरोबर आदित्य साबळे.
प्रदीप पाटील आक्रमक होतोय. प्रदीप पाटीलना गणेश गडरीवरती ताबा घेतलेला आहे. त्या बाजूला धावता कलाजन मारण्याचा प्रयत्न, या बाजूला पंच म्हणून पीपी साहेब हात वरती करावं, सतर्क आहे. रिहान पहलवान बुऱ्हाणपूर आणि किरण मारुती पहलवान आपण आज चला.
बंटी शिंदे विरुद्ध राहुल देवरे आत या. बंटी शिंदे हात वरती करा. राहुल देवरे हात वरती करा.
ऋतिक जगता राजपूत आणि अविनाश नवकर, समाधान जाधव, किरण पाटील, किरण पवार, स्वप्नील पाटील, मारुती पाटील, रोशन पाटील.
हाँ, ये भी मिला, ये भी मिला.
हो भाऊ ऐकताय का? आदरणीय गिरीशजी महाजन साहेब इकडे लक्ष द्या. बऱ्याच लोकांचं कॉल येत आहे. सांगली जिल्ह्याचे पहिले शिवछत्रपती पुरस्कार विजेते राजाराम बापू कुस्ती केंद्राचे माजी कोच नजरुद्दीन नायकवडी सरांनी सुद्धा कॉल केलेला आहे. खास सांगली जिल्ह्यातून साखरळ्याहून ते मैदान हे लाईव्ह पाहताय, त्यांचं इथं धन्यवाद आहे. हनुमान सरोदे आज चला. मध्यभागी प्रदीप पाटलानं कब्जा घेतला. खालून किल्ले तोडून जाण्याचा तो काट प्रयत्न आहे.
आदित्य साबळे आणि कल्पेश पाटील तयारीला लागा. कल्पेश पाटील तयार झालेला आहे. आदित्य साबळे हरसूल.
आता छोटे पहलवान कपडे घाला, छोटे पहलवान कपडे घाला. मैदानाला आता शिस्त आलेली आहे. आखाड्यावरती भूपेंद्र अजनाळा पहलवानात येतोय. भारत केसरी पंजाब आज प्रकाश बनकोर बरोबर लढणार आहे. किरण भगत, गुरजन्नत सिंग, जतिंदर सिंग, सत्येंदर मलिक, कमालजीत, माऊली दमदडे, रेहान गामा, कमाल कुमार पंजाब. आप मैदान में आइए, दुनिया देखना चाहती है आप क्या चीज है.
आणि खऱ्या अर्थानं अतिशय तगड्या लढती आता चालू झालेल्या. प्रवीण बच्चा आणि दामो वाकुडेची बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे. त्या कुस्तीकडं विशेष लक्ष विजय चौधरी साहेबांचं लागलेला.
अनिल, तुझा नंबर किती आहे? आलाय जोडीदार आलेला आहे. नंबर किती आहे? प्रवीण देशमुख.
2 मिनिटाचा टायमिंग दिलेला समोरच्या कुस्तीला.
पोलीस दल सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. बाकीची लोक साहेबची बसवून घ्या. सदर कुस्ती मैदान महाराष्ट्राची लाडकी लोकवाहिनी, महाराष्ट्राचं लाडकं मराठी न्यूज चॅनल, बातम्यांचा राजा एबीपी माझा या न्यूज चॅनलवरती हे मैदान लाईव्ह चालू आहे. तुम्हाला अँड्रॉइड मोबाईल वरती आणि टीव्ही चॅनल वरती घर बसल्या पाहता येणार आहे.
बातम्यांचा राजा एबीपी माझा.
उघडा डोळे असा एबीपी माझा.
पहा नीट.
या कुस्ती मैदानाला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून अनेक मान्यवर मंडळी आली आहेत. खुलताबाद तालुक्यातून गदाना नगरीचे सुप्रसिद्ध क्रीडाप्रेमी विष्णू बापू चव्हाण सुद्धा इथं हजर झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं जालन्याहून अर्जुन घोंगडे साहेब सुद्धा इथं हजर झाले आहेत. असे अनेक मान्यवर मंडळी या मैदानाला हजर झाले आहेत.
Welcome welcome welcome. बरेच मंडळी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, कला, क्रीडा, शिक्षण, साहित्य, ज्ञान, विज्ञान, कृषी, सहकार आणि पत्रकार सर्वांचं स्वागत आहे. आदरणीय सन्माननीय गिरीशजी महाजन साहेबांचे अनेक जीवाभावाचे सहकारी इथं उपस्थित, त्यांचं सुद्धा सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
दिनेश गायकवाड, समाधान पवार, समाधानाला एका हात वरती कर. बबलू बडवते हात वरती कर.
पाणी बॉटल वाटप बंद करा दादा. दत्ता जाधव सर, पाणी वाटप इथलं बंद करा, त्यामुळे गोंधळ होतोय. पाणी वाटप बंद करा. कुस्ती शौकीन हुल्लड करतायत, गोंधळ करतायत.
टावर टावर टावरवर उभे असलेल्या प्रेक्षकांनी खाली उतरायचंय.
आणि राहुल देवरे.
टावरवर उभे असलेले प्रेक्षक, लाईट टावरवर उभे.
कुंभमेळा भरतो. आज जामनेरला कुस्ती शौकीनांचा कुंभमेळा भरला.
आणि ही किमिया साधली कोणी? सन्मानीय गिरीश भाऊ महाजन साहेबांनी.
एक चार गावाचं नाव कोणता? एक चार प्रदीप पाटील एकच्या गडावरती विजय हात वरती कर. शित्तूर वारूंचं पोरग आनंदा मामांचा पठ्ठा विजय.
आणि खऱ्या अर्थानं पडला की पडला याला महत्व नाही, कोण कसा लढला याला महत्व आहे. एक जबरदस्त चांगली लढत दिली.